खेडकर, रांजणगाववरून आलेली आहे. मला शुगरचा इतका त्रास होता की माझी 360 ते 380पर्यंत शुगर होती. डॉक्टरनी पण सांगितलं होतं की अनुवंशिक आजार आहे, हा काय बरा होत नाही, तुला जोपर्यंत आहे तोपर्यंत गोळी कंटिन्यू खावाच लागेल. सकाळ संध्याकाळ मला गोळी चालू होती. त्याच्यामध्ये मला रेखा मॅडमच्या टीममधून अश्विनी मॅडम भेटल्या. त्यांनी मला सांगितलं की मॅडम, तुम्हाला बीपी शुगरचा त्रास आहे, तर तुम्ही हे अमृत ज्यूस घेऊन पहा, फरक पडो ना पडो त्याची देवाची कृपा, पण तुम्ही फक्त घ्या. हे असं त्यांच्यावर विश्वास ठेवून मी फक्त अमृत ज्यूस घेतलं, तर एकाच महिन्यामध्ये मला माझी शुगर 160 ते 170च्या लेवलमध्ये होती. त्यानंतर माझी तब्येत पण भरपूर होती. तब्येत, वजन मी 3-4 किलोमीटर रोज कंटिन्यू चालायची, पण वजन पण काही कमी होत नव्हतं माझं. डॉक्टर म्हणायचे तुला चालण्याची गरज आहे, गुडघं दुखत्यात, पाय दुखत्यात, सतत पाय सुजलेले राहतात, त्यामुळे शुगर वाढते तुझी, तू चालत जा. रोज चालायची, रोज. सगळी लोक झोपलेली, मी 4 वाजताच पागलसारखी चालत राहायचे रस्त्याने, तरी माझं वजन कमी होत नव्हतं. ह्या रियांशचा अमृत ज्यूस घेतल्यापासून मी 12 किलो वजन कमी झालं.
सुपर.
दुसरा एक आजार म्हणजे माझा असा होता की 10 वर्ष झालं मला कंटिन्यू एक पित्ताची गोळी चालू होती. सतत अंगावरती खाज येत राहायची सतत. एक दिवस झाला की दिवसा म्हणजे एक दिवसाला मला याची गोळी, पित्ताची गोळी खावाच लागायची. डॉक्टरांनी मी पुण्याला जाऊन सर्व टेस्ट केल्या होत्या, 10-10 हजाराची एक एक टेस्ट केली होती. तर अशी केली ते डॉक्टर म्हणले की तुम्हाला स्वतःच टेस्ट करावं लागेल, स्वतःच तुमच्या शरीरात काय खाण्यात येतं ते पाहावं लागेल, तेलकटाने होतं का कशामुळे होतं ते तुम्हीच पहा. ते पण केलं मी, तरी पण माझ्या काही अंगावरची खाज कमी होत नव्हती. पण हे अमृत ज्यूस मी हा आजार माझा कुठल्या कुठं निघून गेला ते समजलं पण नाही. आणि ह्या गोळ्या खाऊन खाऊन मी इतकी बधीर झाले होते ना, मी आत्ता बोलते ती फक्त अमृत ज्यूसमुळे बोलते, नाही तर बोलण्याची आणि आठवणीची ही माझ्यात कॅपॅसिटी काहीच राहिली नव्हती बिलकुल. काल सकाळी काय खाल्लं हे संध्याकाळी माझ्या लक्षात राहत नव्हतं, एवढ्यापर्यंत माझी कंडिशन बेकार होती. सगळे मला पूर्ण रोगिटलेली म्हणत होते घरचे, म्हणायचे सतत ही बाई रोगिटलेली राहते, सतत 24 तास झोपून राहते, ही काही काम करत नाही. पण हे अमृत ज्यूस मी आता 8 दिवसापूर्वी वैष्णवी देवीला जाऊन आले. तर तिथं जाऊन आले तर जवळजवळ 40 ते 42 किलोमीटरचं अंतर चालले, ना माझे पाय सुजले ना मला एक गोळी खावा लागली. हे फक्त अमृत ज्यूसमुळे झालेलं आहे माझ्या जीवनामध्ये. आणि डॉक्टरांना पण सांगितलं मी, तुम्ही मला सांगितलं होतं ना की तुझी शुगर कमी होणार नाही ना ते पित्ताचा त्रास कमी होणार. सरांना म्हणलं पहा, ही पावर फक्त आमच्या अमृत ज्यूसमध्येच आहे. हर हर रियांश, घर घर रियांश.